Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे भोगी, तर भोगीच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर गेल्या काही दिवसांपासून मी व्हिडिओ नाही टाकत आहे. ही क्लिप मी सुरुवातीला ठेवेल आणि मग बाकी काही थोडंफार जे शूट केलेलं असेल ते मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तर गेल्या काही दिवसांपासून मी व्हिडिओ नाही टाकत आहे. तर ज्या कुठल्या मैत्रिणींकडे माझे माझा नंबर आहे त्या मला कोणी कॉल करतं आहे, कोणी व्हॉट्सअप मेसेज करतं आहे, इव्हन कोणी चॅनलवरही कमेंट करताय की मी मोठे व्हिडिओ का नाही टाकत आहे. तर म्हटलं चला तुम्हालाही सांगून द्यायला पाहिजे मी की मी व्हिडिओ का नाही टाकत आहे. तर ॲक्च्युली आता बघा, माझं जे माझं स्पाईनचं ऑपरेशन मागच्या महिन्यामध्ये अकरा डिसेंबरला झालं होतं, एक महिना होऊन गेला. तर मला डॉक्टरांनी तीन महिने काळजी घ्यायला लावली. आता तुम्ही तर बघितलंच की मी घरी आल्याबरोबर माझी थोडीफार हालचाल ही चालूच झाली. जेव्हा कुणी असतं तेव्हा मी बिलकुल आराम करते, पण मग कोणी नसतं तेव्हा असतं ना काही करणं आहे, जेवायला वाढून घेणं आहे, छोट्या मोठ्या गोष्टी मी करतेच, करावंच लागतं. एक तर घरात असताना बऱ्याचदा बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. करीना आणि तिचे पप्पा आज सकाळीच गेलेत, नाहीतर ती होती एक आठवडाभर. सध्या आता मी कुठेच जात नाही आहे, प्लस मी काही असं करत नाही आहे नाही का की जे मी शूट करून तुम्हाला दाखवू शकते बुवा, असं काही करत नाही आहे. आणि मला मी जो आत्ता बेल्ट लावला आहे हा बेल्ट मला तीन महिने लावायला लावलेला आहे. तर मग मला असंच वाटलं की मी सध्या काही करत नाही, तर मग मी म्हणजे काय काय दाखवू बुवा असं नाही का. कुठली गोष्ट आपण करतो तर आपल्याला रिटर्नमध्ये काहीतरी अपेक्षा असते त्याच्या मागे नाही का, की रिटर्न आपल्याला भेटलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. तर तसं काही सॅटिस्फाईड असं काही रिटर्न पण मला यूट्यूबकडून मिळत नाही. जसं की मागे पण मी व्हिडिओ टाकला होता की मी यूट्यूब बंद करायचा विचार करते, तेव्हा खूप सगळ्या मैत्रिणींनी छान छान कमेंट केले होते की नको करू बुवा, मग तू भले आठ दिवसाने टाक, तुझ्या सवडीने टाक, परंतु तू बंद नको करू. तुमच्या सगळ्यांचं प्रेम मला कायम मिळत आलं आहे. फक्त एक कमेंट असा होता I think एक दोन की काही करणार नाही, हे फक्त नौटंकी आहे किंवा चॅनल ग्रो करण्यासाठी. तर ॲक्च्युली तसं नाही आहे. पण होतं काय माहिती आहे का, आता सहा वर्षापेक्षा जास्त होऊन गेले माझ्या यूट्यूब जर्नीला आणि इतकी सवय झाली आहे ना, तर जेव्हा करत नाही ना इव्हन आजच्याही तारखेत तर ते मला फील होत राहतं की काहीतरी आपण म्हणतो ना चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, मिसिंग आहे बुवा काहीतरी. तर मग असं वाटतं की समथिंग बेटर दॅन नथिंग, काही न करण्यापेक्षा काहीतरी करत राहिलेलं बरं. मग त्यानिमित्त मी बिझी असते. पण मग सध्या कसं आहे, सध्या मला आरामच करायचा आहे. मी मोस्टली झोपून असते. आणि त्यात झालं काय, टाके काढल्यानंतर आम्हाला असं भरपूर मला माझ्याकडे पिक्चर असेल तर मी शेअर पण करेल तुमच्याबरोबर. तर आता कसे थ्रेडचे नसतात स्टिचेस, स्टेपलरच्या पिना असतात. तर मला सोळा पिना सोळा स्टिचेस होत होते असं म्हणायला काय हरकत नाही. तर सुरुवातीचे एक दोन स्टिचेस आहे ना तिथं ना अशी खपली धरलेली होती. आणि नंतर मग डॉक्टरांनी मला सांगितलं होतं ना की नंतर ड्रेसिंग काढल्यानंतर तुम्ही आंघोळ करू शकता.
तर जेव्हा मी आंघोळ केली, ड्रेसिंग काढून टाकलं आणि जो बेल्ट मला दिला आहे तो लावला, तर ना तो बेल्ट मला टोचायचा. तर मग आम्ही त्यांना कॉल केला आणि प्रशांतजींनी फोटो काढून पण पाठवला डॉक्टरांना की टोचतंय बुवा तिला आणि असं असं ते ऑपरेशनच्या तिथला फोटो. तर मग एकदा दाखवून जा म्हणे. मग आम्ही गेलो तर मग त्यांनी ती खप्पल निघण्यासारखी होती तर त्यांनी ती काढून टाकली आणि मग ते बोलले की परत त्यांनी ड्रेसिंग करून दिली आणि अजून पाच दिवस तुम्ही आंघोळ करू नका म्हणे, पाच दिवस ही ड्रेसिंग राहू द्या आणि त्याच्यानंतर आंघोळ करा. मग मी आंघोळ केलेली नसते, मी तशीच असते. आपल्याकडे काय म्हणतात पारशी वगैरे असते आणि मग असा अवतार असतो माझा. आणि मग आणि तेव्हाही डॉक्टरांनी सांगितलं की प्रशांतजी सांगतात ना की ही खूप वळवळ करते बुवा, शांत बसत नाही, आराम करत नाही. मग तेव्हा परत मला डॉक्टरांनी सांगितलं की नाही, तुम्ही तीन महिने खूप काळजी घ्या, मोठं ऑपरेशन आहे असं, म्हणजे तुम्हाला लाईफमध्ये कधी त्रास होणार नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी असा विचार केला की सध्या आपण थोडा रेस्टच घेऊ. मध्येच मला आठवण येते, मध्येच मी एखादा शॉर्ट शूट करते, मला वाटलं की नाही ही गोष्ट शेअर करण्यासारखी आहे तुमच्याशी, तर मी ती शेअर करत असते. मिस करते पण मी खूप, म्हणजे तुमचे कमेंट मिस करते आणि मला पण असं वाटत राहतं की अरे आपण व्हिडिओ नाही टाकत आहे, व्हिडिओ नाही टाकत आहे, पण असं लाईफमध्ये काही घडतही नाही आहे. सगळे म्हणजे प्रशांतजी, प्रतीक ते सकाळी चालले जातात, मी मेन म्हणजे एक जागी असते. आता शूट करायचं म्हणजे एक जागी पडून तर नाही शूट करता येणार ना, म्हणजे समजा करीना काही करते तर तिचं शूट घेऊ आणि माझा जो मोठा ट्रायपॉड समजा याला कॅमेरा लावून दिला तर हा पण माझा तुटला आहे, म्हणजे याला मी मी काही रिंग लाईट कधी वापरली नाही, पण मोबाईलला लावून द्यायची मी, तर तो पण पडला की काय माझ्या अब्सेन्समध्ये I don't know, पण तो पण ब्रेक झाला आहे. तर अशा खूप सगळ्या गोष्टी, म्हणून मग मी थोडा सध्या रेस्ट घेतला, म्हटलं थोडं रेस्टच घेऊया. तर म्हणून मी व्हिडिओ टाकत नाही, पण म्हटलं खूप सगळ्या मैत्रिणी विचारता तर आपण शेअर करूया. आणि जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे, ग्रेस ऑफ गॉड टचवूड, की बुवा मी काही पैसेच कमवले पाहिजे असं जरी नाही आहे, पण आपण एखादी गोष्ट वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष करतोय आणि रिटर्नमध्ये आपल्याला काही मिळत नाही आहे बुवा, नाही सारखंच, तर मग कुठेतरी एक पॉईंटला येऊन माणूस डिसअपॉइंट होतं की असं वाटतं की नाही नको आता बंद करायला पाहिजे. सगळ्याच गोष्टी सगळ्यांसाठी असतं असं नाही, आणि मी असं म्हणणारही नाही की म्हणजे यूट्यूब काही कामाचं नाही किंवा नाही. आपण बघतोय किती सगळे लोक लाखोने करोडोने पैसे कमवत आहे. माझ्या डोळ्यासमोर असे किती यूट्यूबर आहे जे माझ्यानंतर आले आणि खूप छान सक्सेसफुल झाले, बघतो आपण. तर तो नशिबाचा भाग असतो, त्यांच्या नशिबात आहे म्हणून त्यांना मिळतंय. आणि मग एरवी रिकामं असताना काही नाही करत आहे तर मग रिकामं बसण्यापेक्षा चला करा, शूट करा, शेअर करा, भले रिटर्नमध्ये काही नाही मिळत तरी काय हरकत नाही. परंतु आता जेव्हा मी स्वतःच रेस्ट करते, स्वतःच काही विशेष करत नाही आहे, तर म्हणून मग मी काही शूटही करत नाही आणि काही शेअरही करत नाही. तर बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट आले म्हणून सांगावंसं वाटलं. तर उद्या मकर संक्रांती आहे, तर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्लस त्या ताई येतात स्वयंपाकाला, आता त्या मी गप्पा मारते पण त्या पण कम्फर्टेबल नाही आहे शूटसाठी. तर जसं की आता त्या संक्रांती उद्या, तर त्या आज सुट्टी घेणार, उद्या सुट्टी घेणार आहे स्वयंपाकाला, या येणार नाही आहे त्या. तर मी प्रत्येक वेळेस म्हणजे आईच्या माझ्या माझ्या आईच्या घरी प्रत्येक सणाला ना पुरणच घातलं जायचं, म्हणजे खूप आवडायचं बुवा सर्वांना असं काही नाही, पण माझी आई प्रत्येक सणाला पुरणच घालायची. आणि जसं माझा भाऊ गेला, मला म्हणजे जरी आपल्याला प्रत्येक गोष्ट बोलून नाही दाखवता येत नाही का, म्हणजे एरवी तरी थोडाफार विसर पडत असेल, पण जेव्हाही कुठले सण काही येतात तर मला प्रखरतेने आठवण होते की काय झालंय बुवा आपल्या आयुष्यात, आपण आपल्या भावाला गमावून बसलोय. म्हणून त्याला दीड वर्ष होत आलं, पण ह्या दीड वर्षात I think एकदाच एकदा का दोनदाच माझ्या घरात पुरण झालं नाही. तर मलासुद्धा तशीच सवय प्रत्येक सणाला पुरण करायची, असं नाही करावीशी वाटत नाही आता. पण मग मी विचार केला की वर्षाचा पहिला दिवस आहे, आपण म्हणतो ना की वर्षाचा पहिला दिवस आहे, देवांना नैवेद्य वगैरे. तर मग मी विचार केला पुरणाचा स्वयंपाक म्हणजे खूप कोद्याचा स्वयंपाक असतो नाही का, म्हणजे करायचं ठरवलं तर लवकरही होतं, पण मग माझ्याकडून एवढं उभं राहिलं तर उगाच त्रास नको, म्हणून मग मी नंतर विचार केला आता माझी मजबुरी अशा वेळेस नाही का, म्हणून मग मी त्या ताईंना आधी फोन केला होता की त्यांना सांगू की नका येऊ, कारण आता तरी मी एकटीच आहे घरी, तर नका येऊ बुवा, मी मटरचं सूप बनवून पिणार आहे. सूप मी बॉईल मटर बॉईल पण केले, थंड व्हायची वाट बघते. पण मग नंतर परत मला आठवलं की नाही नाही, असं सण न करण्यापेक्षा आपण त्यांना येऊ देऊ आणि पुरण करून घेऊ. एक छोटीशी वाटीभर डाळ मी काढली आहे ओट्यावर, आणि इवन मी शिजवूनही ठेवणार होते, पण कुकर खाली आणि माझा कुकर खूप हेवी आणि मला वाकायचं नाही, मला वस्तू उचलायच्या नाही, म्हणजे एकदमच नाही पण तो खूपच खाली आहे, तर मला नाही घेता येणार. तर मग त्यांच्याकडून मी आता पुरण करून घेऊ म्हटलं आणि सारचा मसाला वगैरे बनवून घेऊ. मी असं कधी करत नाही, आदल्या दिवशी करून ठेवत नाही, पण आता मजबुरी आहे म्हणून. तर आणि मग उद्या काही नाही वाटणार मला भात करायचा, सारला फोडणी द्यायची आणि दोन चार सहा पाच सहा पोळ्या करायला. तर असं मी ठरवलेलं आहे. त्या येतील आता, आता पावणे सहा वाजले जेव्हा मी हे बोलते आणि हा व्हिडिओ आजच तुमच्यापर्यंत येणार आहे. तर खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही मला मिस करता आणि मी पण तुम्हाला मिस करते, तुमचे छान छान कमेंट मिस करते. आणि मी माझं ऑपरेशन ऑपरेशन छानरित्या झालं, मी की रिकवर पण फास्ट केलं. स्वामी समर्थ महाराजांचे ब्लेसिंग तर होत्याच माझ्याबरोबर, त्यांचा आशीर्वाद तर होताच, तुमच्या सगळ्यांच्या गुडविशेष माझ्याबरोबर होता, तुमच्या तुमचे आशीर्वाद होते आणि म्हणूनच सगळं व्यवस्थित झालं असंच मी म्हणेल. तर बऱ्याच जणींना माझ्या तब्येतीची काळजी वाटते, तर डोंट वरी, मी छान आहे, माझी तब्येत पण छान आहे. आणि असं सगळं. तर जेव्हा माझी इच्छा होईल, मूड माझा, आता जेव्हा आपण एका जागेवर असतो ना, मूड पण म्हणजे नाही का आता काही करायचंच नाही म्हटल्यावर मूडचं पण द्या सोडून, पण आपण काही करायचं पण नाही आहे विशेष, तर मग असं वाटतं ना की काय शेअर करायचं. पण जेव्हा कधी मला इच्छा होईल मधून मधून की हां चला ही गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करूयात, तर मी ती नक्कीच शेअर करेल. थोडंफार काही मी आधी शूट केलेलं असेल सात आठ दिवसात, आता मला ते चेक करायचं आहे ॲक्च्युली मोबाईलमध्ये, जर काही शूट करून ठेवलं असेल तर ते मी पुढे एक क्लिप जॉईन करेल, तर ते सुद्धा नक्की बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ माझे शब्दरूपी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Bye bye, take care. Guys, मी माझ्या घरातल्या स्वेटरवर होते, जे की तुमच्या खूप ओळखीचं आहे, परंतु आपल्या किरण्या दीदी म्हणते की नाही नाही का
काय काय किरणी हा कोण?
करीना दीदी म्हणते की नाही मम्मा ते चांगलं नाहीये, ते काढ ते काढ. पण मी खरं सांगते तुम्हाला, तिचं म्हणणं हे खूप जुनं आहे आणि हो खरं आहे ही गोष्ट, हे खूप जुनं आहे. I think पंधरा वर्ष झाले असतील, परंतु त्याची क्वालिटी इतकी छान आहे आणि ब्रँडेड स्वेटर आहे. आता मला त्याची प्राईज आठवत नाही, पण पंधरा वर्षापूर्वी पण माझ्या ब्रँडेड मिस्टरांनी, ब्रँडेड का तर ते ब्रँड कॉशियस आहे, तसे आहे साधे सुधे आपले प्रशांतजी, पण त्यांनी हे स्वेटर घेतलं होतं आणि ह्या स्वेटरने बिलकुल थंडी वाजत नाही. पण मी माझं स्वेटर काढलं नाही, म्हणजे माझा शब्दही मी माझं माझं स्वेटर घालून ठेवलं आणि करीनाचा मान पण ठेवला, ती तिने दिलेलं तिचं जॅकेट वरून घालून घेतलं. परंतु मी मोठी असल्यामुळे ती झीप लागत नाहीये आणि आम्हाला कुठे,
तू मोठी नाही आहे तू, त्याच्यावर तीन लेअर घातले, त्याच्यानंतर ते लागणारच नाही.
हां माझा कमरेचा बेल्ट आहे आणि आम्ही बाहेर कुठे नाही तर आम्ही सोसायटीच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात चाललोय. अंगारकी चतुर्थीचं जरा दर्शन बिर्शन घेऊन येतो. जायचं?
केस उघड ना मग.
नाही नाही, माझी अशी छोटीशी एवढी दाट केसांची एवढी लांब लचक वेणी माझी कमरेच्या खाली चालली नाही, मला म्हणती वेणी सोड. बघा आता किती छान माझी वेणी, मी नाही सोडणार, चल असंच जाऊ. श्री गणेशाय नमः. नारदुवाच प्रणम्य शिरसा देवं गौरी पुत्र.
नको येऊ, मला लाज वाटते.
आणि मला वाटलं होतं आज अंगारकी चतुर्थी आहे तर मंदिरात गर्दी असेल. आता वास्तविक बघायला गेलं तर भरपूर मोठी सोसायटी आहे आणि आरतीचा एक फिक्स टायमिंग असेल I think. कधी ऐकायला नाही येत म्हणजे माझ्या घरात तरी आरती, पण होत असावी आता नाही का, गणपती बाप्पा आहे तर. तर ज्याच्या त्याच्या परीने ज्याच्या त्याच्या साव सवडीने अनेक लोक येऊन गेलेले असणारे गणपती बाप्पाजवळ मोदक देखील आहे ठेवलेला, परंतु म- मंदिरामध्ये कोणी नाही. आणि ह्या बघा आपल्या करीना मॅडम.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. आणि इथे तुम्ही बघू शकता अर्धा किलो आंबट चिंचा डीमार्टमधून आणलेल्या मी गरम पाण्यामध्ये चांगल्या भिजू दिल्या आणि आता मॅशरने त्या छान अशा मॅश करून घेते. मला बनवायची आहे चटणी. इथे करीना माझ्यासाठी काय बनवते?
Dates puree.
Dates puree. By the way, dates puree आपण कशात यूज करणार आहोत दीदी?
आपण एव्हरीडे फूडमध्ये यूज करू शकतो.
नाही, आज कशात करणार आहोत?
मला नाही माहित.
इमली की चटनी.
हो.
गाइस, ये भूल गई आप लोगों को बताना, हम इमली की चटनी बना रहे हैं, इमली की चटनी. मैं कब से कार्टून की आवाज निकाल रही हूँ ताकि मैं इसको हंसा सकूं. अब क्या कर रही हो दीदी?
हा, थोडं पाणी कमी पडलं, थोडं अजून लागेल आपल्याला.
उसको ढक के भी रखना है क्या?
हा, दहा पंधरा मिनटं आपण त्याला सोक करू डेट्सला, सो that ते थोडे नरम होऊन जातील आणि जेव्हा आपण त्याला मिक्सीमध्ये फिरवू ते इझिली दळले जातील आणि त्याचं प्युरे प्रॉपर निघेल.
त्याच्यामध्ये काही खराब नव्हतं ना एक पण? आपण त्याला पण गाळणीने गाळणार आहे बाय the way ना, त्या प्युरेला काही असलं समजा ते मागचं देठाकडचं.
हा हा त्याला गाळ हा त्याला पण गाळणे निघेल. हो, आणि आपण त्याला दोन तीनदा मिक्सीमध्ये फिरवू गाळून नंतर पण.
अच्छा
आणि हे सगळे मी बिया काढून घेतले त्याचे.
अच्छा. बाय the way, इमली की प्यूरी बताओ थोड़ा सा हिला हिला के डोला डोला के. ये है इमली की, बहुत ज़्यादा हो गई.
प्युरे नाही होईल, ते ज्यूसच झालाय त्याचा. प्युरे थिक थिक असते.
ओ my God, बहुत ज़्यादा हो गई क्या? बहुत ज़्यादा जूस बन गया क्या?
हम्म.
बाय the way, ये डेट्स गर्म पानी में भिगाने के बाद अब इसमें इसको करीना ग्राइंड कर रही है गाइस. I know ये कोई रॉकेट साइंस है नहीं, बट मुझे लगा मुझे आपके साथ शेयर करना चाहिए, इसलिए मैं शेयर कर रही हूँ. आप लोग बताना आपको मेरी ये आवाज़ कैसे लगी by the way. Okay,
mamma काय बनवते?
मी बनवते गणपती बाप्पासाठी मोदक, कारण की करीना आणि प्रतीक दोघांना पण खायला मोदक आवडतात. मग म्हटलं चला आपण मोदक बनवूया. तर मी सिंपल गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक बनवते गाईज. या मोदक बनवायला हे बघा असे छोटे छोटे, इसमें अब जाएगी ये जैगरी और ये कोकोनट, और इसको मैं बंद करूँगी. इथे गणपती बाप्पाला मोदकचा नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे. काही आपले डिझायनर मोदक बनलेले आहे, कारण आपल्या डिझायनर करीनाने ते बनवले. आणि खजूरला गरम पाण्यामध्ये काही वेळ भिजवल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये त्याची प्युरे करून घेतली. आणि इथे तुम्ही बघू शकता तेलामध्ये मी काही जिरे टाकले आणि जिरे छान तडतडल्यानंतर मी ते चिंचेची जी प्युरी होती ती टाकली कढईमध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन चमचे आम लाल मिरची पावडर टाकली, त्यानंतर मी धणा पावडर टाकली, त्यानंतर मी ब्लॅक पेपर म्हणजे मिरेपूड टाकली, त्यानंतर इथे मी टाकलं सेंदा नमक आणि त्यानंतर आपलं रेग्युलर यूजचं जेवणात वापरतो ते मीठ टाकलं आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून दिलं. तर करीनाचं म्हणणं असं होतं की ती खजूरची प्युरे एवढी नाही लागणार आणि मी हे चिंचेची प्युरी याच्यामध्ये टाकल्यानंतर मग मी काय केलं, चार पळ्या खजूरची प्युरे यात टाकली आणि नंतर मग ते आम्ही टेस्ट करून बघितलं की ते आंबट आहे की गोड आहे. मी तिला आधीच सांगत होते की तेवढी खजूर टाकून अजूनही गुळाची गरज लागेल, पण आता म्हटलं चला हिच्या म्हणण्यासारखं होऊ देऊ. मग चार पळ्या खजूरचे प्युरे टाकल्यावर आम्ही टेस्ट करून बघितलं तर ते बऱ्यापैकी आंबट लागत होतं. मग अजूनही उरलेली सगळी खजूरची जी प्युरे होती, म्हणजे अर्धा किलो चिंचेला मी अर्धा किलो खजूर वापरली ही चटणी बनवायला असं तुम्ही समजा. त्यानंतरही टेस्ट आंबट लागत होती म्हणून एक वाटीभर गूळ मी याच्यामध्ये टाकला. गूळ माझ्याकडे कट करून ठेवलेला असतो आणि छान अशी उकळी काढून घेतली. आणि एवढी चटणी मी का बनवली तर मला खूप इच्छा होते खायची, तर मी एकदम बनवून घेतली. तुम्ही बघू शकता इथे मी छान काचेच्या बरण्यांमध्ये ही चिंचेची चटणी भरून ठेवली. काही मैत्रिणी म्हटल्या होत्या शेअर कर म्हणून शेअर. गाईज, आज माझ्या करीनाने खूप काम केलं. त्यावरचे सगळे जार काढून ते क्लीन केले, वरचा तो प्लांट्स आणि फ्रीज तर माझं एवढं घाण झालं होतं. बिचारी तिला जायचं आहे एक दोन दिवसामध्ये, तर किती सगळं काम करू राहिली माझी मुलगी. तिचा अवतार बघा काम करून करून कसा होऊन गेला. करीना पे आज सफाई का भूत सवार हो गया है, वो किसी भी तरह मानने के लिए तैयार नहीं है. मेरे घर के काने कोपरे सब साफ कर रही है. उसको पता है उसकी माँ ये सब अब नहीं कर सकती, इसलिए thank you so much. Guys, इथे माझ्या किचनच्या ट्रॉल्या देखील बाय करीना क्लीन होत आहे. Thank you so much Kareena, ये उपकार मैं तुम्हारे कभी नहीं. तुझं लग्न झालं का तुझ्या घरी येऊन मी पण खूप काम करेल. <laughs> आणि याआधी बऱ्याचदा मी तुम्हाला सांगितलं की करीनाला डस्टची, डिटर्जंटची ॲलर्जी आहे. पण हे बघा, मला इतकं खरोखर छान वाटत होतं ना की माझी मुलगी, म्हणजे मी तिला काही सांगितलं नाही हं, पण ती सगळ्या गोष्टी साफ करत होती. तिला माहीत होतं मम्मीला हे सगळं करायला खूप आवडतं आणि आता मम्मी करू शकत नाही, तर तिने इथे हँड ग्लोव्ज घातले. बाकीचं काम करत असताना ती बोलली की कम्फर्टेबल नाही वाटत होते, तेव्हा तिने नाही घातले, पण मी नंतर तिला रागवले, मग तिने घालून घेतले हँड ग्लोव्ज आणि खूप सगळी घराची क्लिनिंग करून गेली माझी मुलगी. मला खरोखर खूप छान वाटलं. म्हणून म्हणतात ना, प्रत्येक घरात एक मुलगी असावीच नाही का, आईला समजून घेणारी, सगळ्यांना समजून घेणारी, सगळ्यांवर मनापासून प्रेम करणारी, केअरिंग, लव्हिंग अशी आमची देखील करीना आहे. तर माझ्या घराची काणे कोपरे सगळे तिने स्वच्छ केले, जे जे मी नाही करू शकत आणि जे हाऊस हेल्पर पण नाही करत बुवा, ते सगळे असे कामं असतात, ते सगळे तिने आवरून घेतले. खूप म्हणजे खूप छान वाटलं मला.